मुख्यमंत्री करत दावसला गेलेले आहेत दौऱ्यात पण सुद्धा आपल्याला अपेक्षा होती की राज्याला मोठ्या इन्व्हेस्टमेंट येतील यावर्षी पण खात्री देऊन गेले मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात येईल वाटतंय खरंच या सगळ्या गोष्टी होतील कारण की जायच्या आधी त्यांनी देखील असा दावा केला होता की महाराष्ट्रात एक नंबरवर आपण आहोत तिथे परखी मिळेल परदेशी गुंतवणूक मला असं वाटतं मुख्यमंत्री यायची वाट बघूया नक्की किती इन्व्हेस्टमेंट येतात काय येतात हे आपल्याला ते आल्यावरच कळेल एक तर दुसरं महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती देशाची आर्थिक परिस्थिती आणि जगाची आर्थिक परिस्थिती आज तुम्ही ट्रम्प प्रेसिडेंट ट्रम्पचे स्टेटमेंट ऐकले असतील काल रात्रीचे आणि काल त्यांनी घेतलेल्या निर्णयांचे त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल ही फुल्ड आउट ऑफ द पॅरिस अग्रीमेंट त्यांनी इमिग्रेशनच्या लॉज मध्ये अनेक बदल सुचवले आहेत आणि त्यांची पहिली इन्व्हेस्टमेंट ही अमेरिकेत असली पाहिजे असा त्यांचा आग्रह राहील असं दिसतंय आता पुढच्या पहिल्याच निर्णयामध्ये त्यामुळे पुढच्या पंधरा वीस दिवसात एक खर तर दोन तीन महिन्यात त्यांच्या सरकारच्या पॉलिसीज क्लिअर आल्यावर त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल हे आपल्याला कळेल एका बाजूला एका निर्णयासाठी त्यांचा खूप मोठा निर्णय त्यांच्या बाजूने बघितलं ना भारतामध्ये पण अनेक घुसखोरी या ठिकाणी होता वो, आपल्याला पाहायला मिळतात असाच एक मोठा डिसिजन सरकारने घेण्यापूर्वी अपेक्षित आहे ही घटना खरं तर मणिपूरची तुम्हाला आठवत असेल त्याचं आता रिपोर्टिंग खूप कमी होतं पण बॉर्डर इश्यूज हे नेहमीच चॅलेंजिंग असतात आणि आपल्या सगळ्या बॉर्डर्समधली सगळी देश आज इकॉनॉमिक क्रायसिसमध्ये आहेत तुम्ही सगळे आपले बघा म्हणजे राईट फ्रॉम पाकिस्तान टू बांगलादेश टू श्रीलंका या सगळ्यांमध्ये आपल्याला दिसतंय काय परिस्थिती आहे इकॉनॉमिक क्रायसिस आणि त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर मणिपूरची जी बॉर्डर आहे, आहे। त्या मणिपूरमध्ये इतका अनरेस्ट आहे आणि अनेक वेळा अशा घटना ऐकायला त्या बॉर्डर्सवरून आम्हाला मिळतात किंवा जो स्टेटमेंट येतं एक्सटर्नल अफेअर्स मंत्रालयाचं किंवा होम मिनिस्ट्रीचं त्यामुळे खूप गंभीर विषय आहेत आणि इमिग्रेशन मायग्रेशन इथं इनएव्हिटेबल इशूज जगामध्ये त्यामुळे त्याचा विचार त्याची एक पॉलिसी सगळ्याच देशांनी खूप गांभीर्याने आणि संवेदनशीलपणे करावे ऑफ कोणालाही घर सोडून एवढं सात समुंदर पार कुठेच जायचं नसतं पण इकॉनॉमिक कारणांमुळे अनेक वेळेत लोकांना कुटुंबासाठी किंवा स्वतःच्या आर्थिक परिस्थितीसाठी हे निर्णय घ्यावे लागतात त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात पण ज्याचा संवेदनशीलपणे सगळ्यांनीच योग्य तो निर्णय घ्यावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की माझी सरकारने आणल्या त्यावर ते होतेच ना दोन्ही सरकार म्हणजे गमत मला एक वाटते कालच्याच इंडियन एक्सप्रेस मधली एक बातमी आहे काल इंडियन एक्सप्रेस मध्ये स्पोर्ट्सच्या बद्दल एक म्हणजे काहीतरी मला वाटतं साडेसहाशे का सातशे कोटी रुपयाचं टेंडर आहे यांचंच सरकारनी केलेलं स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं सा साडेसातशे का सातशे कोटीचं टेंडर ह्याच सरकारनी ह्या म्हणजे दोन्ही सरकार एकच आहेत ना त्यांनी ते टेंडर विथड्रॉ केलंय आणि कॅन्सल केलंय कारण का त्यांचं म्हणणं योग्य केलं नाही मी तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे मी त्यांची यायचीच वाट बघते की तुमच्याच दोन सरकारमध्ये ही डिस्पॅरिटी दिसते तुम्ही आधीच्या सरकारमध्ये होता ह्याही सरकारमध्ये तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुमचाच सरकारमधले मंत्री म्हणतायत कि स्पोर्ट्स मंत्रालयामध्ये सहाशे सातशे कोटी रुपयाचे चुकीच्या पद्धतीने खर्च झाले आहेत किंवा टेंडरिंग झालेलं आहे हा गंभीर विषय नाही आहे आणि असे अनेक टेंडर्स आहेत जे कॅन्सल या सरकारमध्ये कशाची तुम्हाला खरं सांगू मी इतिहासात खूप मला इतिहासात खूप इंटरेस्ट आहे पण ज्याच्यात ते वाचायची अभ्यास करायची एक वेळ असते आता माझ्या समोर मी एक लोकप्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मागाई बेरोजगारी भ्रष्टाचार इकॉनॉमिक सिच्युएशन ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनचा भारतावर इम्पॅक्ट पॉलिसीवर इम्पॅक्ट तुमच्या माझ्या आणि इथे असलेल्या सगळ्या लोकांची रोजीचा प्रश्न आहे त्या दिवशी काय झालं त्याच्यातून तुमच्या आयुष्यात फरक पडणार आहे का ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आजच्या बजेटनी फरक पडणार आहे कुठल्या गोष्टीला कधी महत्व द्यायचं किंवा हा त्यांचा एक आ, दुसरा चेंजिंग ऑफ नॅरेटिव्ह असू शकतो की मूळ मुद्दे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार झालेले आरोप याला बगल देण्यासाठी हे होत आहे का अशी लोक पत्रकारांनी मग अशी मला विचारलेला प्रश्न आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं जे काय अनेक वर्षापूर्वी झालं कुणाला त्याच्यात अभ्यास करायचा असेल तर जरूर युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन पी एच डी वगैरे करता येते आणि खूप लोक रिसर्चर्स आहेत त्या देशामध्ये जे उत्तम रिसर्च करतात ते ते करू शकतात मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि आज देशासमोर राज्यासमोर आजचं फिसिकल डेफिसिट राज्याचं आणि देशाचं चा वाढत चाललेलं आहे तर मूळ मुद्दे मी इतिहासकारक नाही आहे ते डिपार्टमेंट वेगळं आहे मी पॉलिसी मेकर आहे आणि आज राज्यात काय चाललंय पॉलिसी करते लोकांनी मला इतिहासकारक म्हणून मतदान नाही केले लोकांनी मी पॉलिसी चांगली करावी याच्यासाठी मतदान केलं काही एक्सपर्ट जे आहेत त्यांनी अनेक

कारण का महागाई पण तेवढीच वाढली आहे ना काय करतील आमच्या बिचाऱ्या तर मी अडीच तीन हजार करावी असा माझा आग्रह राहील आता इकॉनॉमिक वगैरे याचा अभ्यास मी तो जे आता सत्तेमध्ये त्यांनी केला पाहिजे त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना मी कसं आहेत सगळं शपथविधीच्या शपथविधी सांगितलं होतं मी त्या प्रोसेस मध्येच नव्हते त्याच्यामुळे मला नाही माहिती मी तेव्हा एवढी इमोशनली डेव्हिस्टेटेड होते मला विश्वासच बसत नव्हता अशी घटना होऊ शकते का म्हणून त्याच्यामुळे मला हे कोण काय बोललं त्याची फार कमी माहिती मला खरंच माहिती मी त्या मीटिंग मध्ये मध्ये नव्हते प्रोसेस त्याच्यानंतरच सगळं फ्रॉम ट्वेंटी नाईन्टीन टू ट्वेंटी ट्वेंटी फोर प्रत्येक मीटिंग मध्ये मी होतो त्याच्यामुळे याचा तुम्ही मला विचारलं तर याची उत्तरं मला माहितीये पण एकोणीसचं जे पाट्याची शपथविधी झाली वगैरे मला काय मला खरंच काय माहिती नाही मला सदानंद सुळे सकाळी उठून सांगितलं टीव्ही बाबा एवढंच मला माहिती असं राष्ट्रवादी कसं षडयंत्र करणं आणि करायचं असेल तर परत कशाला आणलं की दादा याचं उत्तर तुम्हाला त्याला मी तुम्हाला खरं सांगू का मला मी इतिहासकारक नाही आहे आय एम नॉट अ हिस्टोरियन त्याच्यामुळे मी त्याच्यात काम करत नाही आय एम अ पॉलिसी मेकर तुम्ही पॉलिसी बद्दल विचारा मी कधी उत्तर देऊ शकतो मला इतिहासात फार कमी माहिती असते आणि इतिहास मी नॉर्मली विकेंडला वाचते म्हणजे आता मी कोल्हापूरला जाणार आहे तारा राणींच्या पुस्तकावर बोलण्यासाठी ते मी माझी पॉलिसीची रात्री कामं झाली ना अकरा नंतर मी ते इतिहास करते इट्स माय हॉबी इट्स नॉट माय प्रोफेशन आय एम नॉट अ हिस्ट्री प्रोफेसर ऑर अ म्हणजे मी काय रिसर्चर नाहीये मी पॉलिसी मेकर आहे परभणीची घटना आणि अक्षय शिंदेची घटना दोन्ही घटना या दोन्ही पोलिसांवरच चिन्ह करणार आहे त्याच्यामुळे चिंताजनक आहे योग्य अयोग्य ह्याच्यातच मी पडत नाही हे बघा आता हार्वेस्टरचा पण एवढा मोठा आरोप झालाय त्याची पण इन्क्वायरी चाललीच आहे ना आमची अपेक्षा आहे की राज्या या राज्यामध्ये जर शेतकऱ्यावाला जर भ्रष्टाचाराचे पैसे दिल्याशिवाय जर स्कीम मिळत नसेल मग पीक विम्याची असू दे किंवा हार्वेस्टरची असू दे त्याच्यानंतर परभणीची घटना असू दे बीडची घटना असू दे किंवा तुम्ही म्हणताय की अक्षय ची घटना असू दे याच्यामध्ये प्रश्नचिन्ह अस्वस्थ करणारेच आहेत ना या सगळ्या केसेस अनेक दिवसांपासून तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय तसे पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये वाल्मिककर आणि त्याच्या असोसिएटचे अनेक प्रॉपर्टीज सापडतात कोट्यवधी रुपयांच्या सगळ्या आहेत कुठेतरी एन्फोर्समेंट डिरेक्टरेट लागण्याची अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केली होती पण अजूनही ती प्रोसेस सुरू होत नाही मी तुमच्या चॅनलवर या सगळ्या बातम्या पाहते मला काय ऍक्सेस नाहीये आहे इन्फॉर्मेशनचा कुठला मीडिया सोड मीडियाच्या कडून कागदपत्र आम्हाला येतात वर्तमानपत्रातून येतात आणि ती कागदपत्र ईडीची नोटीस आलेली त्यांना दोन हजार बावीस मध्ये किंवा ही जी मालमत्ता आहे जी टेलिव्हिजन चॅनेल्स म्हणतात ती लिगल आहे किंवा ती जी रिपोर्टिंग होतं किंवा युट्यूब चॅनल्सवर जे काही रिपोर्टिंग होतं त्याच्यातूनच आम्हाला माहिती आहे ना आम्हाला कशी कळणार कुणाची प्रॉपर्टी कुठली आहे कुणाच्या नावावर ड्रायव्हर गार्ड आम्हाला कसं माहिती कुणाच्या ड्रायव्हरचं नाव काय आणि गार्डचं नाव काय या सगळ्या गोष्टी इतक्या पर्सनल आहेत ज्या बाहेर रोज येत आहेत ज्या धक्कादायक आहेत आणि साधारण पी एम एल एचा कायदा हा युपीएच्या सरकारच्या काळात झाला त्या कायद्याप्रमाणे एक्स्टॉर्शन आणि इलिगल ॲसेट्स हे सगळ्या गोष्टी या देशामध्ये गुन्हा आहेत संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे त्यामुळे ह्या सगळ्या ईडी अंतर्गत येतात असा तो कायदा म्हणतो मी तुम्हाला फक्त कायदा सांगते मी कुणावरही आरोप करत नाही मी कायदा सांगते आय एम अ पॉलिसी मेकर तुम्ही पॉलिसी मेकर म्हणून कायदा सांगण्याची ही जबाबदारी माझी आणि माहितीही मला आहे त्याची माझी व्यक्ती नाही माझी सरकारकडून अपेक्षा आहे एका व्यक्तीकडून नाही माझी या संपूर्ण सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे सगळं बंद केलं पाहिजे मग का कुठला का माफिया असेल ना जस्ट स्टॉप कारण का इन्व्हेस्टमेंट येणार नाही या राज्यात कारण का इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही त्याचा सिरियसली घेत नाही की अशा सगळ्या घटना जर होत असतील कोण इन्व्हेस्ट करायला येईल आपल्या राज्यात हा खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगते ऑल पार्टी मीटिंग बोलवा या ह्याच्यातून ऑल पार्टी मीटिंग मध्ये चर्चा करून महाराष्ट्र असा देशामध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंट चा डेस्टिनेशन आहे हे आपण सगळ्यांनी मिळून राज्यासाठी केलं पाहिजे माझी पहिल्या दिवसापासून आग्रह आहे

सत्यासाठी लढलंच पाहिजे आणि ते ज्या ताकदीने उत्तम जी लढतायत याचा आम्हाला सार्थ अभिमान कारण का ते संविधानासाठी लढतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी लढलंच पाहिजे पण माझी त्यांना विनम्र विनंती राहील की त्यांनी राजीनामा देऊ कारण का ना राजीनामा दिल्याने ज्या लोकांनी त्यांना मतदान त्या सिस्टमच्या विरोधात त्यांनी लढत राहावं पण त्यांनी आमदार राहिलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती रायगडमध्ये सांगू दोन महिने झाले सरकार येऊन मला उभं आलाय या सगळ्या गोष्टी खरंच मला उभ आलाय माझं म्हणणे पॉलिसीवर बोलूया ना दोन महिन्यामध्ये या सरकारने आल्यापासून काय पॉलिसी निर्णय घेतले हार्वेस्टरच्या इन्क्वायरीचं पुढे काय झालं शेतकऱ्यांना पीक विमाचा निर्णय काय झाला लाडक्या बहिणींना अडीच का तीन हजार रुपये कधी देणार किती देणार महागाईसाठी काय करणार येणाऱ्या बजेटमध्ये काय करणार तुम्ही पीडब्ल्यूडी ला मागच्याच आठवड्यात मी रिव्ह्यू माझ्या मतदारसंघाचा केला का नाही गतिमान सरकार आमचे रस्ते का गतिमान होत नाही का कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर पैसे दिले जात नाहीत का आमचे सगळी कामं डिलेड आहेत का कॉस्ट एस्किलेशन होत आहे गडकरी साहेब रस्ता कमी खर्चात करतात मग मा महाराष्ट्र सरकारचे रस्ते का नाही कमी खर्चात होईल मग कालच्या वर्तमानपत्रात आलं होतं की स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने सहाशे सातशे कोटी रुपयाचं विड्रॉ केलं ह्याच सरकारने केलेलं की चांगला नाही तो निर्णय असं काय झालं या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे नाही डिफ्लेक्ट करण्यासाठी हे बाकीचं करत राहतात असं मला वाटायला लागलं आणि माझं म्हणणे की तुम्ही सेवेसाठी आलाय का एन्टायटल्ड आहे सरकार मला हळूहळू वाटायला लागले सरकार मध्ये की मला तिकीट मिळालंच पाहिजे मी कॅबिनेट मंत्री झालंच पाहिजे मला हेच आज पालकमंत्री पण हे मी पहिल्यांदा बघते या राज्यात आणि देशात मी कुठल्याही राज्यात असं ऐकलेलं नाही देशात ऐकलेलं नाही हा दिस इज अ सेवा आहे आपण निवडून लोकांची सेवा आणि तुमच्या आयुष्यात चांगला बदल करण्यासाठी आम्ही पॉलिसी मेकर आहोत इट्स क्वाईट डिसअपॉइंटिंग मला विचाराल तर म्हणजे मी तर ठरवलंय मी या विषयांवर बोलणारच आहे तुम्ही कितीही प्रश्न विचार आय डोंट वॉट टू काउंट इट्स टू डिसअपॉइंट झालं अरे चलो मुझे जास्त मेरा मीटिंग आहे You know, what a, India should um, I think we'll have to wait and watch. It's too early to uh, comment on um, yeah, the administration, but he's taken some very quick and harsh decision. He stepped out of the Paris Agreement. Hmm. This is what is getting reported right now, or what he has done about the Mexico border. So, a lot of uh, strong decisions on the first day or first hour of the government. So, I think we'll have to wait and watch, and the, the impact of uh, what these Trump administration decisions come on to uh, India because this, whatever America does, will.